श्री स्वामी समर्थ. सोलापूरचा शिंपी ह्यांची गोष्ट. एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज बसलगावास गेले असता अक्कलकोटापासून हे गाव 6 कोस आहे. तेच श्री स्वामी महाराज गावाबाहेर माळावर जाऊन बसले. मागाहून काशीनाथ पंत, गणपतराव वगैरे मंडळी आली. दर्शन घेऊन खाली बसली. तोच महाराजांनी आज्ञा केली की गावात जाऊन मी आलो म्हणून नथनीस सांग. पंतांनी आज्ञेप्रमाणे देवीस जाऊन सांगितले. मागाहून भवानीचे देवळात आपणही गेले. तितक्यात सोलापूरहून एक शिंपी सहकुटुंब महाराजांच्या दर्शनास आले. शिंपी दर्शन घेऊन जवळ बसले असता, काय रे, आम्हास जेवण वाढीत नाहीस का, असे महाराज बोलले. शिंपींच्या मनातून नैवेद्य करायचेच होते. शिंपीने भवानराव देशपांडे व बसलगावाचे कुलकर्णी ह्यास ही गोष्ट सांगितली. मंडळींचा अजमास करून शिपायाने 50 पानाचा स्वयंपाक करविला. त्या दिवशी अमावस्या होती म्हणून सोलापूरकडून बरीच यात्रेकरू आली होती. स्वयंपाक करून सर्वांना जेवण घालावे अशी महाराजांनी आज्ञा केली. गणपतराव जोशी यांच्या घरी दर्शन असल्याने महाराज सांगतील तर घरी जाऊ असे त्यांच्या मनात आले. इतक्यात, अरे लठ्ठ्या, लवकर घरात जा म्हणून महाराजांनी जोशींना आज्ञा केली. स्वयंपाक तयार झाल्यावर महाराजांना स्नान घालून पूजा करून आरती केली व भोजनास पान वाढले. सर्वांना भोजन घालावे म्हणून महाराजांनी आज्ञा केली. त्याप्रमाणे पंक्तीवर पंक्ती बसू लागल्या. 50 पानाच्या स्वयंपाकात 500 मंडळी जेवली. सर्वांच्या मागून शिंपी व त्यांच्या मुलाबाळांसह त्यांनी सुद्धा प्रसाद घेतला व महाराजांसमोर येऊन बसले असता त्यांना समंधाची बाधा होती. मंडळी जवळ बसली. संबंध शिपायाचे अंगात संचार करून लोळू लागला व मस्ती करू लागला व मोठ्या मोठ्याने ओरडून तो म्हणू लागला, संन्यासास असले खेळ कशाला पाहिजेत, म्हणून बोलू व नाचू लागला. बराच वेळ याप्रमाणे चेष्टा चाललीच होती. तेव्हा महाराज म्हणाले, अरे ह्याच्या मुसक्या बांधा रे. असे महाराज म्हणताच तो हातपाय लुळे होऊन खाली पडला. नंतर महाराजांच्या पाया पडू लागला. मी अनाथ आहे, मजवर महाराजांनी कृपा करून मजला गती द्यावी, अशी प्रार्थना करून वारंवार तो पाया पडू लागला. हे पाहून स्वामींनी कृपा करून त्यास गती दिली. पुढे तो शिंपी महाराजांचा निरोप घेऊन आपल्या गावी परत गेला आणि दर पौर्णिमेस अक्कलकोटास श्री स्वामी समर्थ महाराजांची वारी तो करीत असे. अशी ही सोलापूरच्या शिंपी यास श्री स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.